नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, अल्पभूधारक शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीची संधी मिळणार आहे. दोनशे कोटींच्या कृषी यांत्रिकीकरण अभियानाला मंजुरी मिळालेली आहे. बघूया याबाबतची सविस्तर बातमी काय आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत राज्यात राबविण्यात येणाऱ्या कृषी यांत्रिकीकरणाला केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सुमारे दोनशे कोटी रुपयांच्या या योजनेमध्ये केंद्राचा साठ टक्के आणि राज्याचा चाळीस टक्के वाटा असणार आहे. योजनेअंतर्गत प्रामुख्याने अनुसूचित जाती, जमातींच्या आणि सर्वसामान्य प्रवर्गातील शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी अनुदान दिले जाणार आहे. शेतीच्या यांत्रिकीकरणाला चालना देण्यासाठी केंद्र सरकारच्या राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत कृषी यांत्रिकीकरण योजना राबवण्यात येते. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रकल्पासाठी केंद्र सरकारच्या प्रकल्प मंजुरी समितीने नुकतीच मंजुरी दिली आहे. या योजनेमध्ये केंद्राचा साठ टक्के आणि राज्याचा चाळीस टक्के वाटा असतो. त्यानुसार एकूण दोनशे चार पॉईंट चौदा कोटी रुपयांच्या योजनेत सुमारे एकशे बावीस पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी रुपये केंद्राचा तर राज्याचा सुमारे एक्क्याऐंशी पॉईंट पासष्ट कोटी रुपये असणार आहे. महाडीबीटी अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी अनुदान दिले जाणार आहे. अनुसूचित जाती जमातीच्या महिला शेतकरी आणि अल्पभूधारक अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना ट्रॅक्टरच्या किमतीच्या पन्नास टक्के रक्कम किंवा एक पॉईंट पंचवीस लाख रुपये यापैकी कमी असलेली रक्कम जी आहे आणि खुल्या प्रवर्गातील शेतकऱ्यांना ट्रॅक्टरच्या रकमेच्या चाळीस टक्के रक्कम किंवा एक लाख रुपये यांपैकी कमी असलेली रक्कम अनुदान म्हणून दिली जाणार आहे. सर्वसामान्य प्रवर्गातील शेतकऱ्यांना एकशे चौसष्ट पॉईंट तेवीस कोटी, अनुसूचित जातीच्या शेतकऱ्यांना बावीस पॉईंट सत्तावीस कोटी आणि अनुसूचित जमातीच्या सतरा पॉईंट त्रेसष्ट कोटी रुपयांचे अनुदान दिले जाणार आहे. तर अशा प्रकारे ही आनंदाची बातमी अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी होती. आता आपण ट्रॅक्टर खरेदी करू शकतो. दोनशे कोटींची कृषी यांत्रिकीकरण जे योजना आहे, अभियान आहे, त्याला मंजुरी केंद्र आणि राज्य सरकारने दिलेली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.